नमस्कार फ्रेंड्स, आज आपण आपल्या चॅनेलवर पुरणपोळी बनवून दाखवणार आहोत. मी बैलपोळ्यानिमित्त पुरणपोळी केली आणि पुरणपोळीचा व्हिडिओ मला खूप दिवसापासून चाललं होतं की दाखवायचा, तर आपण चालू करूया पुरणपोळी. साहित्य काय लागणार आहे ते. मी डाळ घेतलेली आहे 1 वाटी, ती स्वच्छ धुवून अशी घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. आणि एक अर्धा तास आपल्याला भिजत ठेवायची आहे. खूप छान अशी शिजते. झाली आहे भिजवून, तर मी कुकरला लावणार आहे. मी 4 वाटी पाणी घातलेलं आहे आणि हळद टाकून घ्यायची अर्धा टीस्पून. सुंदर असा कलर येतो. ह्याच्या शिट्ट्या करून घेऊया. 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 शिट्ट्यामध्ये डाळ चांगली शिजते. हे बघा, झाले आहे शिट्ट्या. चांगली शिजलेली आहे. आता आपण यातमधलं जे येळवणी आहे ते काढून घेणार आहोत चाळणीमध्ये. हे असं खाली डब्यामध्ये येळवणी आहे. मस्त अशी मऊसूद शिजलेलं आहे पुरण. आता गूळ घालून घेऊया. 1 वाटी गूळ घालायचा आहे. आता याला परता द्यायचा आहे. चांगलं असं परतून घ्यायचं आहे. गूळ मिक्स झाला पाहिजे. स्टार्टिंगला गॅस मोठा ठेवायचा. इथे मी सुंठ पावडर घेतलेली आहे. एक 5 ते 7 मिनिट आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. असा गूळ मेल्ट झाला पाहिजे, एकसंध झालं पाहिजे आपलं पुरण, म्हणजे डाळ अशी राहिलीच नाही पाहिजे. झालं आहे आपलं पुरण परतून. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला असं चाळणीवरती बारीक करून घ्यायचं आहे. मी इथे ग्लास घेतला आहे.
व्यवस्थित असं वाटलं जातं पुरण ग्लासने. झालं आहे आपलं पुरण, मस्त असं पुरण झालेलं आहे. आता आपण पुरणपोळी करायला घेऊया. अगोदर आता मी पीठ करून घेते, कणिक भिजवून घेत आहे. यामध्ये थोडी हळद पण टाकली होती आणि मीठ टाकलं होतं चवीनुसार. पुरणपोळी करण्यासाठी आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. कन्सिस्टन्सीमध्ये असं मळून घ्यायचं, म्हणजे पुरण आणि यांचा मेळ लागला पाहिजे, नाहीतर मग पुरण घट्ट आणि कणिकचं पीठ असं जास्त घट्ट असं नको व्हायला. पुरण जर घट्ट असेल तर पीठसुद्धा असं जास्त पातळ नाही चालत, त्याला मीडियमच लागतो. कन्सिस्टन्सीमध्ये मळून घ्यायचं आहे. आता आपण पुरणपोळी करायला घेत आहोत. तर छोटासा गोळा घ्यायचा आहे, त्यामध्ये पुरण चांगलं असं भरून घ्यायचं. तर लाटूया पुरणपोळी. आमच्या गावचा श्रावणी पोळा असतो, यामुळे मी पुरणपोळी बनवली होती. तर झाली आहे आपली इथं लाटून तयार. इथे मी तवा ठेवला आहे गॅसवर. आता आपण पुरणपोळी भाजून घेऊया. मोठ्या गॅसवरच पुरणपोळी भाजून घ्यायच्या असतात, छान अशा भाजल्या जातात आणि पटकन अशी उलटायची नाही, नाहीतर मग ते पुरण बाहेर येतं. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण तुमच्या गावाला बैलपोळा कसा साजरा करतात, पुरणपोळी बनवली होती का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशी अगोदर पहिल्यांदा जरा जास्त वेळ म्हणजे पटकन अशी उलटायची नाही, म्हणजे फुटत नाही. नंतर मग दोन्ही अंगाने भाजल्यानंतर मग तेल लावून घ्यायचं.
नवशिक्यांसाठी पुरणपोळी बनवणे हा खूप मोठा टास्क असतो, पण नंतर एकदा अनुभव आला की पुरणपोळी म्हणजे काहीच वाटत नाही. स्टार्टिंगला सर्वांचा तोच प्रॉब्लेम असतो. एकदा एकदा शिकत गेलं की मग त्याच काहीच वाटत नाही, म्हणजे भीती मनातली निघून जाते. चपाती व्यवस्थित येत असेल तर मग पुरणपोळी ही येणारच व्यवस्थित. सुंदर असा पुरणपोळीला कलर आलेला आहे, मस्त अशी भाजली गेलेली आहे. परत मी दुसरी पुरणपोळी टाकलेली आहे यावर. छान अशी फुगत आहे, मस्त कलर आलेला आहे. झाल्या आहेत आपल्या पुरणपोळ्या तयार. सुंदर असा कलर आलेला आहे पोळी.